नमस्कार मंडळी, हाच की तो नाश्ता जो खायला सगळ्यांना खूप आवडतो. आपण फार हौशीने करायला घेतो, पण कधी कधी आपला बेत फसतो. पण मी आज काही खास टिप्स आणि ट्रिक्ससोबत साध्या सोप्या पद्धतीने हा khaman dhokla बनवला आहे, जो पहिल्याच प्रयत्नात अगदी मार्केटमध्ये मिळतो ना तसाच होतो. तर इथे आपण एक मोठा बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये एक कप पाणी घेतलेलं आहे. पाणी आपण साधंच घेतलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला दोन चमचे साखर घालायची आहे, अर्धा चमचा मीठ घालायचं आहे आणि इथे आपण अर्धा चमचा सायट्रिक ॲसिड घालायचा आहे, त्यालाच लिंबूसत्व देखील म्हणतात. आता सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेऊया. इथे मी साखर वापरलेली आहे, पिठी साखर नाही. म्हणजे आपण इथे साखर विरघळण्यासाठी हे मिश्रण एक मिनिट चांगलं फेटतो, व्यवस्थित एकजीव करून घेत असतो. तर इथे मी हे एक मिनिट छान असं फेटून घेतलेलं आहे. तर इथे आपल्याला बेसन पीठ घ्यायचं आहे. तर बेसन पीठ कोणतं असावं? बेसन पीठ अगदी बारीक असावं, जाडसर नसावं. कपामध्ये भरताना खूप दाबून किंवा खूप हलक्या हाताने भरायचं नाहीये. इथे मी दोन कप बेसन पीठ घेतलेलं आहे. बेसन पीठ आपल्याला छान असं चाळून घ्यायचं आहे. चाळून घेणं खूप गरजेचं आहे. चाळून घेतल्यामुळे काय होतं, यामध्ये काही गाठी गुठळ्या असतील तर त्या राहत नाहीत. हाताच्या, चमच्याच्या किंवा विस्करच्या मदतीने आता आपल्याला हे पीठ चाळून घ्यायचं आहे. इथे मी दोन कप बेसन पीठ घेतलं होतं, संपूर्ण चाळून घेतलेलं आहे. दोन कप बेसनसाठी एक कप पाणी हे अगदी योग्य प्रमाण आहे, यात काही शंका नाहीये. आता आपल्याला बेसन पीठ व्यवस्थित तीन ते चार मिनिट फेटून घ्यायचं आहे. जितकं छान आपण बॅटर एकाच दिशेने गोल फिरवत फेटून घेतो तितकंच यामध्ये हवा भरली जाते, मिश्रण हलकं फुलकं होतं आणि मग ढोकळा मग छान फुलतो, जाळीदार होतो, जिभेवर ठेवताच विरघळतो आणि अजिबात खाताना घशातसुद्धा अडकत नाही. तर फेटण्यासाठी अजिबात कंजूशी करायची नाहीये. तीन ते चार मिनिट हे फेटून घ्यायचं आहे. तीन ते चार मिनिट बॅटर छान फेटून घेतलेलं आहे. आता दहा मिनिट मुरण्यासाठी बाजूला ठेवून देऊया. दहा मिनिटानंतर आपण सोडा घालणार आहोत, पण त्याआधी काही गोष्टींची तयारी करून घेऊया. तर आजचा ढोकळा आपण कुकरमध्ये बनवणार आहोत. त्यासाठी कुकरमध्ये येथे मी दीड ग्लास पाणी घातलेलं आहे. त्यामध्ये असं एक स्टँड ठेवायचं आणि हे पाणी गरम करायला ठेवायचं आहे. बरेच जण काय करतात, बॅटरमध्ये सोडा घालतात, त्यानंतर पाणी गरम करायला ठेवतात आणि पाणी गरम होईपर्यंत तो सोडा इनॅक्टिव्ह होतो आणि मग ढोकळा फुगत नाही. सोडा घालायच्या अगोदर आपल्याला अजून एक गोष्ट करायची आहे, ती म्हणजे ज्यामध्ये आपल्याला ढोकळा बनवायचा आहे त्या भांड्याला व्यवस्थित असं तेल लावून घ्यायचं आहे. त्यामुळे ढोकळा ज्यावेळेस आपल्याला काढायचा आहे त्यावेळेस अगदी व्यवस्थित निघतो, त्याला अजिबात चिकटून राहत नाही. कुकरच्या भांड्याला आता छान असं मी इथे तेल लावून घेतलेलं आहे. आता आपलं बेसन पिठाचं जे बॅटर आहे ते घेऊया. त्यामध्ये अगदी किंचित हळद यामध्ये आपल्याला घालायची आहे आणि एक पळी तेल घालायचं आहे. हळद यामध्ये अगदी किंचित घाला, नाहीतर ढोकळ्यावर रेड स्पॉट येऊ शकतात.
तेल सुरुवातीलाच घालू नका, नाहीतर बेसन पिठाच्या कण्यामध्ये ते जाऊन बसतं आणि बेसन पीठ व्यवस्थित भिजलं जात नाही. तेल घातल्यामुळे ढोकळा घशामध्ये अजिबात दाटत नाही आणि खायला तो अगदी मऊसूद असा लागतो. दोन ते तीन मिनिट याला आपण आता छान फेटून घेतलेला आहे. यामध्ये आपल्याला अर्धा चमचा सोडा घालायचा आहे आणि त्यावरती एक चमचा पाणी घालायचं आहे. सोडा डायरेक्ट घालायचा नाही, नाहीतर याच्या गुठळ्या होऊ शकतात. त्यामुळे थोडं पाणी घालून मगच याला मिक्स करून घ्या. सोडा घातल्यानंतर लगेच पटकन हे मिक्स करून घ्यायचं आहे. दहा ते पंधरा सेकंद आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, त्यामुळे सोडा व्यवस्थित एकत्र होतो आणि सोडा घातल्यानंतर मिश्रण जे आहे ते आपलं दुप्पट फुगतं. सोडा घातल्यानंतर थोडासा हलका पिवळसर रंग होतो, पण आत्ता जरी हा फिकट रंग दिसत असला तरी ढोकळा झाल्यावर मात्र अगदी गडद रंगाचा दिसतो. आता आपलं व्यवस्थित मिश्रण तयार झालेलं आहे. लगेच तेल लावलेल्या कुकरच्या डब्यामध्ये हे मिश्रण घालायचं आहे. परफेक्ट असं बॅटर आपलं तयार झालेलं आहे. तयार झालेलं बॅटर लगेच तेल लावलेल्या डब्यामध्ये घालायचं आहे. परत सांगते मंडळी, तेल आधीच लावून घ्या आणि पाणीसुद्धा आधीच गरम करायला ठेवा. सोडा घातल्यानंतर जर तुम्ही पाणी आणि तेल लावत जर बसला तर तोपर्यंत सोडा इनॅक्टिव्ह होतो आणि ढोकळा अजिबात फुगत नाही. त्यामुळे सोडा घालण्याआधीच या दोन्ही गोष्टी करून ठेवा. इथे आपलं कुकरमधलं पाणीसुद्धा उकळलेलं आहे. आता या उकळत्या पाण्यामध्ये हा डब्बा लगेच ठेवायचा आहे. ढोकळा करताना बॅटर हे कधी पण उकळत्या पाण्यामध्ये ठेवायचं, थंड पाण्यामध्ये नाही. आता आपण कुकरच्या झाकणाची शिट्टी काढून घेतलेली आहे आणि हे कुकरचं झाकण लावून घेऊया. बरोबर वीस मिनिट हा ढोकळा मध्यम आचेवर आपल्याला वाफवून घ्यायचा आहे. अशा उकळत्या पाण्यामध्ये सोडा ॲक्टिव्ह असतानाच ढोकळ्याला जर स्टीम मिळाली तर लिंबूसत्व आणि सोड्याची रिॲक्शन होते आणि पटकन वाफ बसते आणि ढोकळा मस्त जाळीदार होतो आणि मस्त फुगतो. वीस मिनिट झालेली आहे. आता आपण झाकण उघडूया. वीस मिनिटाच्या आतमध्ये अजिबात झाकण उघडायचं नाही आहे. एकदम मस्त असा आपला ढोकळा झालेला आहे. एक टूथपिक घ्यायची आहे, मध्ये रोम पाहिजे आहे. अजिबात मिश्रण ओलसर लागत नाही. एकदम मस्त असा आपला ढोकळा तयार झालेला आहे. आता आपण याला बाहेर काढूया. दहा मिनिट हा ढोकळा गार करून घेऊया. गरम गरम असतानाच काढायला गेलो तर व्यवस्थित निघत नाहीत. इथे दहा मिनिट झालेली आहेत. आता ढोकळा आपण उलटून घेऊया. मंडळी, साध्या सोप्या टिप्स आहेत, फॉलो करा आणि अगदी परफेक्ट असा ढोकळा तुम्हीसुद्धा तयार करू शकता. डब्याला तेल लावलं होतं त्यामुळे अगदी सहज हा ढोकळा निघाला. इथे मी ढोकळा दुसऱ्या प्लेटवर ठेवून घेत आहे. तुम्ही पाहू शकता परफेक्ट अशी जाळी आलेली आहे. एकदम मस्त आपला ढोकळा तयार झालेला आहे. आता एका वाटीमध्ये आपल्याला दोन चमचे साखर घालायची आहे आणि थोडंसं पाणी घालायचं आहे. साखरेचं पाणी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
आता पाणी मिक्स करून झालेलं आहे. याला थोडा वेळ आपण बाजूला ठेवून देऊया. आणि ढोकळा पूर्ण असा थंड झालेला आहे. आता आपण याला कट करून घेऊया. इथे मी एकाच हाताने कट करते. तुम्हाला कट करतानाच दिसत असेल, अतिशय मऊसूत आणि स्पॉन्जी जाळीदार असा ढोकळा आपला तयार झालेला आहे. या साध्या साध्या टिप्स तुम्ही जर लक्षात ठेवून ढोकळा केला ना, अगदी परफेक्ट असा आपला ढोकळा तयार होणार. बऱ्याच वेळा काही जणांना घाईघाई व्हिडिओ स्किप करत पाहतात आणि नंतर काहीतरी बनवायला घेतात आणि मग गडबड होते. तर मधल्या ज्या छोट्या छोट्या टिप्स आहेत ना, त्या तुमच्याकडून सुटून जातात, तुमचा पदार्थ फसण्याची शक्यता असते. म्हणून व्हिडिओ संपूर्ण व्यवस्थित पहा. पाणी घालण्याआधी मी तुम्हाला दाखवते की ढोकळा किती अगदी स्पंजी झालेला आहे, की अगदी परफेक्ट असा ढोकळा आपला तयार झालेला आहे. आता आपण जे साखरेचं पाणी तयार केलं होतं ते या ढोकळ्यावर घालायचं. बऱ्याच वेळा ना ढोकळा खाताना तो घशामध्ये दाटतो, तर असं जर तुम्ही साखरेचं पाणी यावर घातलं ना तर कधीच घशामध्ये तो दाटणार नाही. इथे मी साखरेचं पाणी आता छान लावून घेतलेलं आहे. आता याला छान अशी मस्त खमंग फोडणी देऊया. त्यासाठी कढईमध्ये तेल घातलं. तेल गरम झालं की त्यामध्ये मोहरी घालायची. मोहरी तडतडली की त्यामध्ये आपण आता हिरवी मिरची, कढीपत्ता आणि थोडीशी कोथिंबीर घालायची. कोथिंबीर यामध्ये अशी घातली ना त्याचा स्वाद खूप छान येतो. सर्व साहित्याची खमंग अशी फोडणी बसलेली आहे. आता लगेच आपण ही गरम गरम असतानाच या ढोकळ्यावर घालूया. ही फोडणी सर्व बाजूने व्यवस्थित पसरून घ्यायची, म्हणजे ढोकळा अगदी व्यवस्थित लागतो. आता याच्यावर थोडीशी कोथिंबीर आणि किसलेलं सुकं खोबरं घालून मस्तपैकी हा ढोकळा सर्व करू शकता. तर इथे कमाल असा ढोकळा आपला तयार झालेला आहे. पीस अगदी परफेक्ट असे पडलेले आहे. तुम्ही पाहू शकता, अगदी मार्केटमध्ये मिळतो ना तसाचा तसा दिसतोय. चवीला सुद्धा अप्रतिम लागतोय. अगदी मऊसूत जाळीदार छान असा आपला ढोकळा तयार झालेला आहे. किती सुद्धा दाबलं ना पुन्हा त्याचा तो शेप घेतो आहे. एकदम मौसूद झालेला आहे. आजची ढोकळ्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून मला नक्की कळवा. रेसिपी आवडली तर लाईक करा. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. तुमच्या मित्रमंडळीसोबत सुद्धा शेअर करा. पहा किती कमाल झालेला आहे ढोकळा आपला. घशात अजिबात अडकत नाही आहे. आंबट, गोड, तिखट, चटपटीत असे सगळेच फ्लेवर अगदी परफेक्ट झालेले आहेत. चिंच गुळाची चटणी, लाल चटणी, हिरवी चटणी कशासोबतही सर्व करू शकता. असाच देखील एकदम मस्त लागतो आहे. ढोकळा एकदम छान झालेला आहे. नक्की करून पहा.